रामाच्या जन्मावर आरोप घेतले. कौशल्या शृंग ऋषी पती पत्नी नसताना व्यभिचार करून रामाला जन्म दिला. ते पुस्तक आहे माझ्याजवळ, कायदे मंत्र्याचं पुस्तक आहे ते. आणि त्या रामायणावर 20-20 लाख रुपये रामायणाचे घेतात, खंडन कोणच दिलं नाही. त्याच्यावर पोट भरून राहिले, बंगले बांधले, 20-20 लाख रामायणाचे घेतात. हा, आणि त्याचे आरोप नाही काढले. रामावर 783 आरोप घेतले, एक नाही दोन नाही. सीतेला लवकुश रावणापासून झाले. हे काय सामान्य आरोप आहेत? राम मटण खात होता, रामाला 8000 बायका होत्या. आता हे रामायणात आहे का? रामाला 11 लाख वर्ष झाले, हा भामटा सोमवारी झाला आरोप घेणारा. बस वादाला जो हरीण त्याची गाढवान मिरवणूक काढ, बुटाने हाणतो. विठोबा रखुमाई.